नमस्कार, आपण अकरा सप्टेंबरसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार नऊशे ऐंशी ते पंचवीस हजार हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि मार्केट अपट्रेंड होण्यासाठी चि पंचवीस हजार क्रॉस होणं गरजेचं आहे, तर मार्केट अपट्रेंड होऊ शकतं. आणि चोवीस हजार नऊशे ऐंशीच्या डाऊन ज्यावेळेला येईल त्यावेळेला मार्केट डाऊन ट्रेंड होऊ शकतो. त्यामुळे हा झोन खूप महत्त्वाचा आहे. हा झोन उद्याचा मार्केट ठरवेल की कोणत्या बाजूला मार्केट मूव्ह करणार आहे. हा झोन आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचा आहे आणि सब ऑप्शन चेनप्रमाणे जो सपोर्ट आहे तो चोवीस हजार नऊशेला सपोर्ट आहे. या ठिकाणी सपोर्ट आहे चोवीस हजार नऊशेला आणि रेजिस्टन्स आहे तो पंचवीस हजार दोनशेला आहे. याचाच अर्थ जर मार्केट अपट्रेंड झालं तर पंचवीस हजार दोनशेपर्यंत मार्केट जाऊ शकतं आणि डाऊन ट्रेंड असेल तर चोवीस हजार नऊशेपर्यंत मार्केट येऊ शकतं. त्यामुळे ह्या जो चार्ट पॅटर्न आहे जो समोर तुमच्या आहे तो आपल्या चार्टवर मार्क करून घ्या की जेणेकरून आपल्याला उद्याचं मार्केट प्रिडिक्ट करणं सोपं जाईल. त्यानंतर बँक निफ्टी चोपन्न हजार सहाशेला एक रेजिस्टन्स आहे आणि मार्केट चोपन्न हजार सहाशेच्या वरती असल्यास अपट्रेंड होईल आणि चोपन्न हजार सहाशेच्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड होईल. ही लेवल ठरवू शकते मार्केट उद्या कशा पद्धतीनं रिॲक्ट होऊ शकतं. मार्केट दोन्हीच्या तिन्हीच्या तिन्ही निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स हे बरोबर रेजिस्टन्सवर क्लोज झालेले आहेत. त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे उद्याला मार्केट रेजिस्टन्स क्रॉस करणं गरजेचं आहे, तरच मार्केट अपट्रेंड होऊ शकतं. सेन्सेक्समध्ये लेवल आहे एक्क्याऐंशी हजार चारशे साठ ते एक्क्याऐंशी हजार पाचशे हा झोन आहे. हा झोन रेजिस्टन्सचा झोन आहे आणि मार्केट बरोबर रेजिस्टन्सवरच क्लोज झालेला आहे. त्यामुळं हा जो बॉक्स आहे तो क्रॉस करणं गरजेचं आहे. एक्क्याऐंशी हजार पाचशे क्रॉस करणं गरजेचं आहे, तरच अपट्रेंड मार्केटमध्ये होऊ शकतं किंवा एक्क्याऐंशी हजार चारशे साठच्या खाली असेल मार्केट तर डाऊन ट्रेंड होऊ शकतो. या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. आज आपण बी टी एस टीमध्ये काल सव्वा तीन वाजता एक्क्याऐंशी हजार सहाशेचा कॉल दिला होता. अठ्ठ्याहत्तर रुपयाला ही लेवल आली होती आपल्या स्ट्रॅटेजीप्रमाणे आणि अठ्ठ्याहत्तरपासून ते दोनशे पासष्ट रुपये ऐंशी पैशापर्यंत तो वरती गेलेला आहे. म्हणजे यासाठी फक्त कॅपिटल लागलं पंधराशे साठ रुपये आणि रिटर्न्स आहे तीन हजार सातशे छप्पन रुपयेचं प्रॉफिट आहे. जर रिटर्न्समध्ये हे जर बघितलं तर दोनशे चाळीस पॉईंट सत्याहत्तर टक्के रिटर्न्स फक्त दोन दिवसामध्ये मिळालेले आहेत आणि याचा रिझल्ट अतिशय पॉवरफुल आहे. या बी टी एस टीचं आपलं जे टेक्निक आहे, मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये या फक्त पंधराशे रुपयेमधून एकोणीस हजारच्या वरती प्रॉफिट आहे. मागच्या वीकमध्ये आठ हजार तीनशे रुपये प्रॉफिट आहे. प्रत्येक आठवड्यामध्ये प्रॉफिटमध्ये राहणारी आणि प्रत्येक महिन्यामध्ये प्रॉफिटमध्ये राहणारी ही टेक्निक आहे आणि हे टेक्निक आपल्या बॅचमध्ये शिकू शकता. उद्यापासून आपली बॅच चालू होते अकरा तारखेपासून सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. दोन बॅच आहेत आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहेत.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ बनताच आपल्याला नोटिफिकेशन येतं आणि हा व्हिडिओ तुम्हाला इन टाईममध्ये बघता येतो. धन्यवाद.